पाच हजार लोकांमागं एक traffic पोलीस, वाहनांची प्रचंड वाढ, अपूर्ण रस्ते, ही तंत्रज्ञान आपण सगळ्या राज्यभर का राबवू शकत नाही? सार्वजनिक वाहतुकीचा अभाव, नियोजनाचा अभाव हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. सभापती महोदय, वाहनांची प्रचंड वाढ, अपूर्ण रस्ते, सार्वजनिक वाहतुकीचा अभाव, नियोजनाचा अभाव या कारणास्तव हा trafficचा मुद्दा वाढत चाललेला आहे. अपूर्ण पोलीस बळ हे देखील महत्वाचं कारण आहे. महाराष्ट्रामध्ये पाच हजार लोकांमागं एक traffic पोलीस अशा पद्धतीचं आत्ता सध्याचं आकडेवारी आहे, जी मला असं वाटतं की अत्यंत कमी आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर पाहिलं तर एक हजार लोकांमागे एक traffic पोलीस इतका आकडा असतो, आपल्याकडे पाच हजारचा आहे. तर मग हे जर आपण मनुष्यबळ जर घेऊ शकणार नसू तर तंत्रज्ञानाचा वापर आपण केला पाहिजे. आणि एक अत्यंत चांगलं उदाहरण मागच्याच महिन्यात मला पेपरमध्ये वाचण्यात आलं, तर वसई विरार येथील पोलीस आयुक्तालयाने आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या वापराने ई चलन काढण्याचं आणि trafficचे नियम तोडणाऱ्यांवर वचक ठेवण्याचा प्रयत्न तिथल्या केला आणि तो अत्यंत यशस्वी असा प्रयोग झालाय. आणि त्याबद्दल मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयाला आता शंभर दिवसांच्या कार्यक्रमातला पहिल्या नंबरचा पुरस्कार पण मिळालेला आहे. तर मग ही तंत्रज्ञान आपण सगळ्या राज्यभर का राबवू शकत नाही, हा खऱ्या अर्थाने सभापती महोदय प्रश्न आहे.